केला किंवा करू शकतो? कोणी जैन असा आहे का की जो सर्वधर्म समभावाचा पुरस्कार करू शकतो? तर असं मला सुचवावं असं वाटतं की दोन मला माणसं दिसतात इथे. एक म्हणजे दलाई लामा, ते अनेक धर्मांच्या लोकांना, अनेक धर्मगुरूंना एकाच व्यासपीठावर आणतात आणि त्यांना आपापले विचार मांडायला सांगतात आणि हे सांगत असताना बौद्ध धर्म बौद्ध धर्माचं वैशिष्ट्यही सांगत असतात. म्हणजे त्यामध्ये मग त्यांची सर्वधर्म समभावाची कल्पना काय? तर त्यांच्या बोलण्यामध्ये असं येत असतं की सगळे धर्म हे शेवटी मानवी सुखासाठी निर्माण झालेले आहेत आणि ती त्यांच्यातली समानता आहे. मार्ग वेगळे वेगळे असतील पण तरी मानवी कल्याण, मानवी सुख हे सगळ्याचं एक ध्येय आहे. दुसरं मॉडेल मला असं दिसतं की जे सत्यनारायण गोयंका यांच्या विपश्यनेच्या साधनेच्या संदर्भात ते सूचित होतं असं मी म्हणेन. ते या पद्धतीने त्याची मांडणी करत नाहीत, पण ते असं म्हणतात की कुठल्याही धर्माचा माणूस असो, ते सगळे विपश्यनेला योग्य आहेत, त्याला काही धर्माचं बंधन नाही. आणि त्या सगळ्यांना एक गोष्ट मानावी लागते, ती म्हणजे तृष्णेमुळे माणूस दुःखी होतो आणि तृष्णेतून त्यांनी सुटका करून घेतली तर तो दुःखातून मुक्त होतो. ही गोष्ट अशी आहे, मी त्याला एक व्यापक स्वरूप देईन की तृष्णा हे शेवटी बुद्धिझममध्ये काय मानलेलं आहे तर ते ज्यावेळेला दुःखाचं मूळ मानलेलं आहे, पण ते अकुशल कर्मांना प्रवृत्त करणारी तृष्णा आहे. अकुशल कर्म म्हणजे आपण ज्याला अनैतिक कर्म म्हणू की असत्य, हिंसा यासारख्या कृत्यांना प्रवृत्त करणारी गोष्ट ही तृष्णा ही आहे. मग ती लोभाच्या स्वरूपात व्यक्त हो किंवा क्रोधाच्या स्वरूपात व्यक्त हो, तर हे जे काही या ज्या गोष्टी आहेत त्या अनितीची मुळं आहेत. आणि म्हणून अनिती केवळ म्हणजे नीतीने वागणं हा केवळ एक नियम म्हणून नीतीने वागणं हे बुद्धाला अभिप्रेत नाही, तर अनितीची मुळं उखडून टाकणं आणि ज्यामुळे आपण अनैतिक वागणारच नाही अशी परिस्थिती निर्माण करणं. आणि त्यांचं म्हणणं की ह्या सगळ्याची मुळं शेवटी मनामध्ये आहे आणि म्हणून चित्तशुद्धीचा तो एक कार्यक्रम आहे. तर हा जो भाग आहे म्हणजे नीती, सगळ्यांनी नीतीने वागावं इतकंच नव्हे तर एक प्रकारचा नैतिक आदर्श निर्माण करावा की ज्यामुळे अनितीची मुळं नाहीशी होतील, अशा प्रकारे माणूस नीतिमान घडावा, अशा प्रकारचा दृष्टिकोन हा सगळ्या धर्मांमध्ये आहे असं म्हणता येईल. आणि त्यामध्ये अशा प्रकारचे आदर्श प्रत्येक धर्मामध्ये निर्माण केले गेले. म्हणजे नुसतं ज्याला आपण संत म्हणतो, शेवटी आता हा संत हा एक या संतांचं धार्मिक चिंतन असा एक विषय आहे. तर संत म्हणजे काय, तर ज्यांनी अशी साधना केली की ज्याच्यामुळे त्यांनी नीतीचा एक आदर्श गाठलेला आहे, तो मग ईश्वर भक्त असेल किंवा नसेल, म्हणून या ठिकाणी भक्त आणि संत याच्यामध्ये आपल्याला फरक केला पाहिजे. भक्त, आदर्श भक्त हाही संत असू शकतो, पण प्रत्येक संत हा भक्त असतो असं नाही, कारण त्यांनी ईश्वराचं अस्तित्व मानलंच पाहिजे असं नाही. त्याच्यामुळे बौद्ध संत असू शकतात, जैन संत असू शकतात, आणि त्याचप्रमाणे ईश्वर मानणारेही संत असू शकतात. तेव्हा हे पुन्हा असं आपल्याला म्हणता येईल की प्रत्येक धर्मामध्ये अशा प्रकारच्या आदर्शाची निर्मिती करण्याचा प्रयत्न झालेला आहे, अशा प्रकारचे आदर्श तयार झालेले आहेत की जे नीतीचा आदर्श आपल्या जीवनामध्ये निर्माण करतात आणि त्यामुळे समाजाला तशा प्रकारचं मार्गदर्शन करतात. तर ही एक आपण म्हणजे ईश्वरवाद ही गोष्ट बाजूला ठेवून आपण सर्वधर्म समभावाचा विचार करू शकतो. पण त्याच्या पुढे मला जायचंय, ए मला असं म्हणायचंय की हे जे धर्म आहेत, म्हणजे जे प्रचलित प्रतिष्ठित धर्म आहेत, ते ईश्वर मानणारे असतील न मानणारे असतील, त्या सगळ्यामध्ये काय आहे की जरी काही धर्मांनी ईश्वर मानला नाही तरी आत्मा मानला, काहींनी परलोक मानला, पुनर्जन्म मानला. बुद्धिझममध्ये आत्माही मानलेला नाहीये, पण तरी तरी सुद्धा पुनर्जन्म आणि परलोक या गोष्टी मानले. तर हा एक एका दृष्टीने सगळ्या धर्मांमध्ये अशा प्रकारची प्रवृत्ती दिसते की जे आपल्याला अनुभवामध्ये प्राप्त आहे त्याच्या पलीकडचं काहीतरी मानणं. आणि ह्याचं कारण असं की धर्मसंस्थेचं हे जे वेगळेपण आहे ते काय की अशा प्रकारच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा धर्मसंस्था प्रयत्न करते. अशा प्रकारचे प्रश्न म्हणजे काय की मरण हा एक माणसाला मोठा भेडसावणारा प्रश्न आहे. म्हातारपण, मरण या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला लागतात, पण आपली इच्छा अशी असते की मी मरू नये, किंवा आपल्या जवळची व्यक्ती मेली तर आपल्याला असं वाटतं की नाही, ती मरायला नको होती, त्यामुळे खरं म्हणजे ती मेलेली नसावीत. मग कुणाच्या मेल्यानंतरही त्या व्यक्ती स्वप्नात येतात. तर ह्याच्यातून अशी एक कल्पना, मरणोत्तर अस्तित्वाची कल्पना निर्माण होते की जी सगळ्या धर्मांमध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये आहे. त्याचप्रमाणे हा जो एक प्रश्न आहे की या सगळ्या जगाचं अस्तित्व या हे कशामुळे आहे, या सगळ्या जगाच्या मुळाशी काय आहे, की हा प्रश्न हा अलीकडच्या काळात विज्ञानी सोडवण्याचा प्रयत्न करतं. पण एक काळ असा होता की ज्यावेळेला विज्ञान, धर्म, तत्वज्ञान या सगळ्या गोष्टी एकत्रित स्वरूपामध्ये होत्या, सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणारं एकच शास्त्र होतं. मग त्याला तुम्ही धर्मशास्त्र म्हणा, त्याला तुम्ही तत्वज्ञान म्हणा, त्याला विज्ञान म्हणा, हे सगळं एकत्रितपणे केलं जात होतं. अशा वेळेला हा जो एकंदर विश्वाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे तो प्रश्न सोडवणं हा एक महत्वाचा भाग होता आणि तो धर्म त्या धार्मिक विचारांच्या माध्यमातून ही गोष्ट केली जात होती. मग त्यातून काही जणांनी ईश्वराचं अस्तित्व मानलं, काहींनी नाकारलं, तरी सुद्धा एकंदर विश्व हे कसं निर्माण झालं, कुठून निर्माण झालं आणि त्याचं पुढे काय होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा, म्हणजे थोडक्यामध्ये मानवी अपूर्णता, माणसामध्ये जी मुळात जी एक त्रुटी आहे या की ह्या गोष्टी आपल्याला पाहिजेत पण आपल्याला मिळत नाहीत, ह्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पाहिजेत पण ती मिळत नाहीत, मग ती उत्तरं ही कुठल्या तरी धार्मिक कल्पनांच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न होतो, ती सिद्ध होत नाही, मग अशा वेळेला श्रद्धेचा प्रश्न निर्माण होतो आणि त्याच्यामुळे धर्म आणि श्रद्धा ही गोष्ट सतत बरोबर जात असते. आता ह्या मानवी अपूर्णता ज्या आहेत, या अपूर्णतेच्या प्रश्नांना सगळे धर्म भिडायचा प्रयत्न करतात, पण हा काही जण असं म्हणतात की ह्या अपूर्णता आहेत मान्य आहे, पण आपण इथेच थांबूया, या अपूर्णता ऍक्सेप्ट करू, पण ह्याचा अर्थ त्या अपूर्णतांवर आपण काहीतरी काल्पनिक उत्तर शोधलं पाहिजे आणि त्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं नाही. तर असे लोक नास्तिक होतात माझ्यासाठी, की जे म्हणतात की नाही आम्हाला ही उत्तरं आम्हाला मान्य नाहीत कारण ती तर्काने सिद्ध होणारी नाहीयेत, पटणारी नाहीयेत, मग म्हणून काय, मग तुमच्याकडे दुसरी पर्यायी उत्तरं काय आहेत ती सांगा, माझ्याकडे उत्तरं नाही, पण हे मी मान्य करतो आणि ह्या अपूर्णतेसह जगायला मी तयार आहे. नास्तिक माणूस हा अपूर्णतेसह जगायला तयार असतो आणि आस्तिक माणूस स्वतःची अपूर्णता कुठेतरी अमान्य करतो आणि त्याच्या पलीकडे जायचा प्रयत्न करतो. मग यात पण ही जी मुळातली जी प्रवृत्ती आहे की ह्या मानवी अपूर्णता आहेत आणि त्याच्यावर काहीतरी उत्तर शोधलं पाहिजे आणि ते अस्सल उत्तर असलं पाहिजे असं नास्तिक माणूस म्हणेल, पण अस्सल नसलं तरी चालेल, मला श्रद्धेने मान्य करण्यासारखं काहीतरी उत्तर मला पाहिजे. ही एक प्रकारची मी असं म्हणेन की एक कमकुवतपणा आहे मनाचा की मला काहीतरी उत्तर पाहिजेच. पण हे हा धार्मिक मार्ग झाला. पण त्या दृष्टीने आपल्याला असं म्हणावं लागेल की धार्मिक आणि अधार्मिक ह्या दोघांमध्ये एक प्रकारची समानता आहे, कारण काही समान प्रश्नांना सगळे समान प्रश्न सगळ्यांच्या समोर आहेत. आणि म्हणून मी काही ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आपल्याला केवळ या पद्धतीने जर सर्व धर्म समभाव वगैरे असं म्हणायचं असेल तर आपल्याला सर्व धर्म निधर्म समभाव असं म्हणावं लागेल. केवळ धर्मापाशी थांबून चालणार नाही. निधर्मी व्यक्ती सुद्धा एक चांगलं जीवन, म्हणजे आता पुन्हा जो संताचा आदर्श आहे तो संताचा आदर्श गाठण्यासाठी माणसाने धार्मिकच असलं पाहिजे असं नाही. केवळ नैतिक उंची गाठण्याचा मी प्रयत्न करतो आणि नैतिक आदर्श साधण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यात मला एक वेगळं समाधान मिळतं, नैतिक समाधान मिळतं असं एखादा माणूस म्हणू शकतो. तो एका दृष्टीने सिंगल कोट्समध्ये संत या पदाला पोहोचू शकतो ही शक्यता धर्माबाहेर सुद्धा आहे असं मी म्हणेन. आणि त्यामुळे मी ही जर समानतेचाच जर विचार करायचा असेल तर आपल्याला धर्माच्या पलीकडे जाऊन हा विचार वेगवेगळ्या नैतिक जीवन पद्धतीमधील समानता आणि ती नैतिकतेच्या संदर्भातली समानता अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्रश्नाकडे बघावं लागेल. आणि हे करण्यासाठी अर्थातच आपण सगळे धर्म ज्यावेळेला समान असं म्हणू त्यावेळेला ते आहेत त्या स्वरूपात समान आहेत असं नाही, तर कुठल्या तरी आदर्श स्वरूपातच ते समान असू शकतात. आहेत त्या स्वरूपात ते चिकित्सेचा विषय असतात आणि म्हणून धर्मचिकित्सा ही अतिशय महत्वाची ठरते. धर्मचिकित्सेशिवाय नुसता अचिकित्सक सर्व धर्मसमभाव हा बऱ्याचदा सांगितला जातो, भाबडा सर्व धर्मसमभाव, आणि तो घातक आहे असं मला वाटतं की आमचाही धर्म छान आहे, तुमचाही धर्म छान आहे, आणि मग वरवरची साम्यस्थळं शोधायची आणि दोघांनी एकमेकांच्या धर्माचे घोंगडे गायचे, हा जो प्रकार आहे हा काही बरोबर नाही. तर तर हा धर्मचिकित्सेचा मार्ग हा महत्वाचा आहे. आणि ही धर्मचिकित्सा ही मुख्यतः दोन प्रकारे होऊ शकते. कारण प्रत्येक धर्मामध्ये एकंदर जीवनाचं स्वरूप काय आहे, विश्वाचं स्वरूप काय आहे, अशी काही सत्यविषयक असे दावे असतात. आणि दुसरं म्हणजे माणसाने कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय करता कामा नये या पद्धतीचे मूल्यविषयक किंवा ऑट विषयीचे इज आणि ऑट अशा दोन्ही प्रकारचे दावे हे प्रत्येक धर्मामध्ये केले जातात. आणि या दोन्ही पातळ्यांवर चिकित्सा ही महत्वाची ठरते. कारण अनेक धर्मांमध्ये अशा अनेक प्रचलित वाईट प्रवृत्ती सुद्धा योग्य आहेत असं म्हणून त्याची मांडणी केली जाऊ शकते. आणि म्हणून त्या दृष्टीने आपल्या आता हिंदू धर्मातही बरेच मोठ्या प्रमाणावर जाती व्यवस्था, अस्पृश्यता या संदर्भामध्ये जी धर्मचिकित्सा झाली आणि ती धर्मचिकित्सा ही मुख्यतः मूल्यांच्या अंगाने झाली. त्याचबरोबर ईश्वरवाद, ब्रह्मवाद, वेदांतांचा मायावाद यासारखी जी काही सगळ्याच धर्मांमध्ये ईश्वर, अनेक धर्मांमध्ये ईश्वरवाद आहे, काही धर्मांमध्ये पुनर्जन्म कल्पना आहे वगैरे वगैरे, तर त्या सगळ्याची पुन्हा चिकित्सा होणं महत्वाचं आहे की या गोष्टी खरोखर सिद्ध होतात का, विचारा तर्कावर त्या कसोटीवरती उतरतात का, याची चिकित्सा होणं हेही फार महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारची दुहेरी चिकित्सा ही होत राहणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मी असं समजतो की सर्व धर्म समभाव आणि धर्मचिकित्सा या दोन्ही गोष्टी या बरोबर जायला पाहिजे. त्याबरोबर जात असताना या दोन्हीमध्ये संघर्ष अटळ आहे, कारण तुम्ही भाबडेपणाने सर्व धर्म समभाव मानण्याची एक शक्यता आहे. हा प्रॉब्लेम हा सर्व धर्म समभावाच्या बाबतीत आहे. त्याचप्रमाणे धर्मचिकित्सा ही जर तुम्ही टोकाला केली तर त्याच्यातून संघर्ष निर्माण होऊ शकतो. अगदी स्वाभाविकपणे संघर्ष निर्माण होतो, कारण लगेचच असं मानलं जातं की तुम्ही आमच्या धार्मिक भावनांवर हल्ला करता. पण माझं म्हणणं तो केला पाहिजे आणि धार्मिक भावना बाळगणाऱ्यांनी याची जाणीव ठेवली पाहिजे की केवळ भावनेने आपण आपल्या धर्माचा विचार करणं हे बरोबर नाही. तर अशा प्रकारे या दोन्हीमध्ये एक प्रकारचा सतत समन्वय आणि एक डायलेक्टिकल रिलेशन त्याच्यामध्ये असू शकतं की काही वेळा संघर्ष होईल, काही वेळा समन्वय होईल, पण ह्याच्यातून ह्या दोन्ही ही दोन्ही तत्व ही पुढे गेली पाहिजेत असं मला वाटतं. एवढं बोलून मी थांबतो.